हॅलो एव्हरीवन. आणि सचिनच्या नाईट टुर्नामेंट चालू झाले चालू झालेत म्हणजे आता रमजान चालू असल्यामुळे टुर्नामेंट दिवसाच्या नाही ठेवत, तर रात्रीच्या ठेवतात. तर ही सेकंडवाली टुर्नामेंट आहे, पहिली होती तर त्याच्यामध्ये ह्यांनी भा म्हणजे सहभाग नव्हता घेतलेला. त्याचं कारण सांगते, मी विचारली पण कारण तुम्ही नाही, कारण बघायला जायची त्याच्यावर आम्हाला पण घेऊन जायची दर्श, मी आणि सचिन. रात्री दोन अडीच बारा एक दीड. मी म्हटलं ती बाकीच्यांच्या मॅच बघायला जातात त्यापेक्षा स्वतः पण गेला असतात तर काय आम्ही तुम्हाला चेअर केलं असतं, बघितलं असतं. तर बोलतात नाही आम्ही कधी नाईट टुर्नामेंट खेळलं नाही, तर मग तिथं केवढा मोठा फोकस असेल, बॉल दिसेल का नाही, लाईट डोळ्यावरती येईल, पडू लागेल, रागाने खेळतील प्लेयर, हे ते म्हणजे हजार कारणं होती. हां, बघायला मात्र जायचे ना. आता ती टुर्नामेंट संपली आणि त्यानेच दुसरी ठेवले, आता टीम भरले. मग मी विचारते का रे मग आता तुम्हाला बॉलच्या बदल्यात का फुटबॉल दिसणार आहे आणि फोकसच्या बदल्यात काय लावलेलं आहे रे?
हॅलोजन.
<laughs> का ट्यूबलाईटने बल्ब लावलेलं इथे तर तुम्हाला आता जास्त दिसणार आहे.
फोकस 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 लावलेला आहे.
मग आता आता नाही पडणार झडणार.
नाही ना, आता नाही पडणार काय दर्शू, बरोबर ना?
हा काय माणसं असेल म्हणजे बोलतात का बायका डबल डबल बोलतात, डबल ढोलकीसारख्या.
आता आम्ही एकदम जोरात रेडी आहोत. चला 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 दर्शू, बाय कर, बाय कर, चला चला चला, बाय कर, बाय बाय.
मला वाटतं हे डबल ढोल आहेत आणि आमचं हे दोन ढोल निघाले आहेत.
आ
खेळणार नाहीत कारण सचिनना बराच लेट झालाय. दहा वाजता मॅच त्यांची चालू होणार होती पण थोडा लेट झालाय. तर आता एक दुसऱ्या फॅमिलीला पण घ्यायची आहे, तर बघायला जायचं आहे.
बाय.
सो चाललं तुम्हाला पण दाखवते की इकडे जे नाईट टुर्नामेंट कशा असतात त्या अशा म मस्कतमध्ये होतात, रुईमध्ये. लास्ट टाईम फ्रायडेला गेलेलो तेव्हा ते बॉक्स cricket लीग अशी खेळतात ना, टेनिस बॉल काहीतरी समथिंग असतो, तर ती तेव्हा तिथं बघितली होती. आणि हिथं आज पहिल्यांदा बघायला जाते नाईट टुर्नामेंट बघायला. अशी ही बऱ्याच वेळानंतर म्हणजे बऱ्याच टाईम बघितलं पण पण आज ह्यांची टीम आहे तर आज जातोय बघायला, नाहीतर आज जाणार नव्हतो. चला तुम्ही पण, तुम्हाला पण दाखवते. उशीर रमजान आहे म्हणून गाड्या आहेत नाही रोडला, गाड्या जाम आहेत. त्या गाड्या इकड तिकडच्या हे होतात ना, म्हणून मला वाटतं
आज आणि गाडी मी कशी टाकणार नाही बघ.
मग हे त्यांना लक्षात पण येत नाही कुठं जायचं आणि कुठं राहायचं आहे तो. अशा गाड्या टाकतात. हा बघ <laughs>
हो.
गाडीत सलाला. क्या गया बाउंड्री? काय काय बोलतोय? सिक्स.
Scratch.
Six. अबे विट्टू विट्टू काय विट्टू? भांडण भांडण झाली भांडण.
ഇവിടെ വാ, ഇവിടെ വാ മമ്മ, ഇങ്ങോട്ട് വാ.
<laughs> ऑफर रिपीट हो गया. फोर. उसी की बाउंड्री है क्या क्या?
Hello, good morning. मी कालचा ब्लॉग आज कंटिन्यू होत आहे, कारण काल बराच उशीर झाला. सचिनची काल मॅच होती ना, तर सेकंड मॅच होती. पहिली मॅच चालू होती तर ती दहाला संपणार होती आणि ह्यांची दहाला चालू होणार होती की चला दहाला नाही तर दहा पंधरा मिनटं साडेदहा, पण त्याच्या पण आणखी लेट चालू झाली. जवळपास पावणे बाराच्या दरम्यान मॅच चालू झाली, तर मग ते दोन वाजले संपेपर्यंत. आणि दोन टीम खेळत होत्या, म्हणजे दोन टीम मिळून एक टीम बनली होती. कारण का रमजान आहे तर बरोबर आहे, पण कसं कामाच्या हिशोबाने सकाळी उठून कोण कोण कोणाकोणाची लवकर ड्युटी असते, तर मग पॉसिबल नाही होत. तर मग त्यासाठी दोन टीमची मिळून टाकलेली, म्हणजे ज्याने टुर्नामेंट ठेवलेली तर त्यानं आधी विचारलेलं, तर ते म्हटलं की ओके. आणि सचिनची जी टीम होती ती पण हारली दहा रनाने. बॉल होते पण ते बॉल डॉट झाले <laughs> त्याच्यामुळं फुस. पण गेम गेम आहे, हार जीत तर काय लागलेलीच असते. तर ती आम्ही मॅच बघितली आणि मग आलो, कारण संपलेलंच तेव्हा. ते रमजान चालू असल्यामुळे रोडवरती जरा चहल पहल असते, म्हणजे गाड्या होत्या. पटापट आलो घरी, कारण सचिनना आज सचिनची मीटिंग आहे. हेड ऑफिसवरनं त्यांच्या माणसं पण येणार आहेत, सेल्समॅन आहेत, मॅनेजर आहेत, पूर्ण ते ते आहेत. तर मग मी त्याला म्हटलं होतं की आपण चल लवकर निघूया, कारण झोप पण पाहिजे माणसाला. सकाळ उठून त्याला सातला निघायचं होतं. तर नाही, cricket प्रेमी ऐकणार आहेत का? मग आलो. मेली मला नाही तसला काय प्रॉब्लेम नाही, कारण आम दोघांची पण आमची सुट्टी आहे सकाळी लवकर उठायची. तर सचिन सकाळी कधी गेले माहिती नाही, आणि आज ते काही दिवसभर येणार नाही. त्यांचा चहा नाश्ता जेवण तिकडंच आहे. ते मला आधीच बोलले की माझी काही वाट नका बघू, तुम्ही जेवण बिवून घ्या. बोललो ओके ठीक आहे. आज चहा बरोबर बटर आहे, बटर बटर अशा असतात अलमीना बेकरीचं आहे. हे आम्ही नाही आणले, हे गाववाले आमचे मसडेवाले आहेत, तर ते गेले तर त्यांनी दिले, दोन पॅकेटं होती. ते मला मागेच बोलले होते की बटर वहिनी पाहिजे तर अलमीना बेकरी आहे. तर आम्ही तिच्या ब्रांचेस दोन तीन ठिकाणी आहेत, पण मी तिची एक ब्रांच मथुराला बघितली होती बघितली होती कॉर्निसला. तर म्हटलं चला तिथंच कधी जाऊ तेव्हा घेऊ, पण ह्या आहेत अजून बरेचसे आहेत. तर आज चाय बरोबर हेच खायचं. आणि ओमान टाइम्सनी सांगितलं होतं ना की रमजानची सुट्टी पाच दिवस ह्या वर्षी असेल, पण ते सगळं कॅन्सल झालेलं आहे. आणि गव्हर् कारण ते फक्त असे प्रिडिक्शन करतात की अशी असू शकते, जसं की हवामानात बदल झालं, पाऊस येणार असला तर गव्हर्मेंट सुट्टी बिट्टी देणार असली, डिक्लेअर करणार असली, तर ते आपली प्रिडिक्शन सांगत असतात की असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं. तर शंभर टक्के तशा असतातच गोष्टी, होतातच. पण ह्यावर्षी जो सुट्टीचा बोलले तो कारण सचिनना पण तो आधी कन्फर्म नव्हता वाटत, कारण का एवढ्या दिवसाची रमजानची सुट्टी कधीच नाही भेटत. आणि त्यात काय झालेलं, ते शुक्रवार शनिवार आधीच आलेलं ना, तर त्याच्यामुळं. आणि मग ती कंटिन्युअसली पुढच्या आठवड्याची पाच दिवस सुट्टी दिली तर पुन्हा शुक्रवार शनिवार सुट्टी लागतात, मग कामाचा बचपाडा तसाच पडून राहणार. म्हणून मग गव्हर्मेंटनी त्यांची डिक्लेअर म्हणजे इथल्या राजाने ती सुट्टी डिक्लेअर केली आणि ती फक्त तीन दिवसाची आहे. म्हणजे शुक्रवार शनिवार हक्काची, त्याच्यानंतर रविवार सोमवार मंगळवार बुधवारपासून कामावरती, म्हणजे बुधवार गुरुवार कामावरती आणि पुन्हा शुक्रवार शनिवार ती सुट्टी, म्हणजे तीन दिवस. म्हणजे ओमानमध्ये रमजानची सुट्टी फक्त तीन दिवस आहे, दुबईला पाच दिवस आहे रमजान ईदची सुट्टी, म्हणजे तो आठवडाच असं पकडाच, कमी सुट्टी आहे. त्याच्यामध्ये आता झालंय मंथ एंड. मंथ एंड मोठा इश्यू असतो सगळ्यांचाच, सेल्समॅन असू दे कोणीही, कारण हा त्यांचा सेलचा इश्यू असतो. तर कुठं जायला पण येत नाही. ईद आले ते मध्यंतर नाही आले, एंडिंगला आले, तर मग बघूया. सचिन म्हणत होते की त्यांची क्लोजिंग पंचवीसला बोलते, पण क्लोजिंग पंचवीसला होणार नाही कधी पण. असं डेली जरी तीस एकतीसचा महिना असला आणि क्लोजिंग बोलले नाही एकतीसला तर एकतीसला नाही, दुसऱ्या एक दोन दिवस जाते क्लोजिंगला. पण आता पंचवीसलाच सांगितलेलं आहे, म्हणजे पंचवीसचा सव्वीस होऊ शकतो किंवा सव्वीसचा सत्तावीस होऊ शकतो, तो असं आहे. आणि त्याचबरोबर दुसरं सांगायचं झालं तर पाडवा पण आपला येतोय, गुढीपाडवा, तर तो पण तीस तीस तारखेला आहे. तर आम्ही म्हटलं की कुठं जायचं असेल तर गुढीपाडवा करणार आणि मग त्याच्यानंतरच आम्ही जाणार, त्याच्या अगोदर काही आपण कुठं निघायचं नाही गुढीपाडवा केल्याशिवाय. कारण लास्ट इयर पण तसंच होतं की गुढीपाडवा होता तर आम्ही गुढीपाडवा केला आणि दुसऱ्या दिवशी निघालेलो. या असा विचार करू की सकाळी गुढीपाडवा करू आणि अकराच्या नंतर मग निघाली तर मग निघू. तसं पण अजून रूमचा काही अजून हे नाही लागत आहे की रूम आम्हाला भेटतच नाही, आम्ही शोधतोय बऱ्याच लांब लांब पण आम्ही शोधतोय, पण ते पण नाही पॉसिबल होत आहे. तर मग बघतोय की रोज अपडाऊन करायचं असेल तर तो देखील चालेल, पण कसं मग एक दोन दिवस असे भेटले तर किंवा एक दिवस तर प्रिपरेशन करता नाही सगळ्या गोष्टीची, म्हणजे कसं रोज अपडाऊन असेल तर काही ना काहीतरी बनवून घ्यावं लागणार. तर मग त्यासाठी गोष्टी तयार केलेल्या बऱ्या असतात, म्हणजे फ्रीजला रेडी करून ठेवलेल्या असतील ते बरं आहेत, म्हणजे नंतर एकदाच फोडणी दिली की झालं, घेऊन जायचं. आता जर ईद तीसला असेल, एकतीसला असेल तर तीसपासून सुट्टी आहे. हां, असंच. तुझा प्लेट घेऊन जा ना मग, ठीक आहे. तू बस सावकाश, मी येते नंतर. हां हां.